लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बारा एप्रिल रोजी नगरमध्ये येत असून सावेडीतील निरंकारी भवनामागील मैदानावर त्यांची जाहीर सभा होणार आहे. या प्रचार सभेवेळी सुरक्षेची विशेष काळजी घेण्यात येणार असून पोलिसांनी बंदोबस्ताचे चोख नियोजन केलं आहे. खुद्द पंतप्रधानांची सभा असल्यानं सुरक्षेच्या दृष्टीनं प्रचंड काळजी घेण्यात येत आहे. सभास्थळी येणाऱ्या सर्व मार्गांवरही वाहतूक नियंत्रणासाठी बंदोबस्त असणार आहे. या गोष्टींचं नियोजन करत असताना बुधवारी सकाळी तारकपूर ते झालानी हॉस्पिटल दरम्यान रस्त्याच्या दुतर्फा असलेली झाडे तोडण्याचं काम सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. जेसीबीनं झाडे उखडून टाकण्याबरोबरच मोठ्या कटर मशीननं झाडांच्या फांद्याही छाटण्यात आल्यात. सकाळी लवकरच हे काम सुरू करण्यात आलंय. या रस्त्यावरील ही झाडे अनेक वर्षांपासूनची असून आताच्या कडक उन्हाळ्यात अनेक जण झाडांच्या सावलीचा उपयोग करतात. मात्र बुधवारी अचानक ही झाडे तोडण्याचं काम सुरू झाल्यानं सर्वसामान्य नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त होत आहे. एकीकडे पर्यावरण वाचवण्यासाठी झाडे लावण्याचा संदेश दिला जातो. सध्याच्या भीषण दुष्काळी परिस्थितीमध्ये हिरव्या वनराईचं महत्त्व सर्वांनाच पटू लागलंय. अशावेळी शासकीय यंत्रणा झाडे तोडत असतील तर सर्वसामान्यांनी कोणाकडे पाहायचे असा प्रश्न देखील यावेळी उपस्थित होतोय. Mahanagar news bureau, Ahmednagar.